त्याची त्या बाबल्याची नारिंगरेवाल्याचे ते विनू, हा तो तो बाबले आहे ना, त्याची सासरवाडी ती आहे आडेली.
माहिती आहे. माहिती आहे विनू दादा आणि ते. हम्म. माहिती आहे.
हा काय म्हणतात,
दुपारी का?
गाडी लेट झाली आज आमची.
हो.
हा पाऊस होतो.
पाऊस काय गावलो का?
मी काल फोन केलेलं यांका, प्रवीण यांका, तर ते म्हणतात पाऊस का असा खय.
नाही होतो.
आणि
नाही, रात्री व्हायचा चालू झाला बारीक बारीक.
हा रात्री रात्री आमका खंय लागलो पाऊस माहिती आहे, मग वाटत चिपळूणच्या आसपास सुरू झालो पाऊस.
हा.
हा मग गाडी लेट झाली. होय?
त्या झाडावर जाऊन सोडलं आमच्या त्या आणि दोन्ही माणसं पळणार काय काय समजत नाही, पिसाळलेलो काय तो.
हा अरे बापरे.
आणि मग रात्री ना होते वर झाडावर रवलो खंय तरी वर कॅक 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 सकाळी करी असं झाला.
हम्म.
समजलाच नाही, पिसाळलेलो काय तो. थंय होतो रस्त्यावर बसलेलो, मोठो होतो.
होय काय,
काय झाला काय झाला काय माहित बुवा.
धक्को लागलो असा गाडीवर.
गाडीचा धक्को लागला असा त्याच्यावर, म्हणजे घाबरान मग थंयच बसून राहिलो.
हा, असाच काहीतरी असत मग.
बघूया त्या थंयसरच आमच्या नदीवर वगैरे जागा. हा
हा, नदीकडे बरोबर ना.
नदीच्या ते खालच्या.
नाही वरती आमच्या डॉक्टरांनी बांधले ना तो का श्यामसुंदरनी.
हा, इकडे आतमध्ये रे, याच्या पुलाच्या गेले.
हा त्याच्यावर हा
हा, तुमचे कोण चुलत लागतात ते
हम्म.
सक्का चुलता.
सख्खे? तेच घर तुमचं मूळ कुळ सार्वजनिक गणपती वगैरे असतो
हो सार्वजनिक थंयसरच.
तिथे जागा पुरत नाही.
मम्मी बाय, आम्ही चाललोय मार्केटमध्ये आणायला काहीतरी. आपली खाण्यापिण्याची सोय करूया. किती झाडं वाढली आहेत ही. तरी पण आशूने मना केलं.
राह छत्री.
आहे राहू दे, मी तर रेनकोट घातला.
हा
हम्म. मग कुठे चाललो आपण?
आता आपण दुकानात चाललो आहे बटाटे आणायला आणि काही भाज्या असतील तर घेऊया. इथेच आहे नाक्यावर.
हम्म.
सकाळी आपण ते मिसळपाव खाल्लेली ना, त्याच्या पुढच्या म्हणजे घरच आहे त्यांचं ते, आणि त्या घराच्या आतमध्ये त्यांनी दुकान खोललं आहे.
हम्म. त्यांनीच म्हणजे त्या काकी होत्या त्यांच्याकडे.
हा नाही त्यांच्याकडे नाही, ते दुसरे आहेत कोणतरी आहेत, म्हणजे त्यांचं आडनाव नाही मला माहिती.
मग हे काय मंदिर आहे? घर आहे?
आत बंगला आहे,
हा,
बंगला आहे.
मग मंदिर सारखं का बांधलं?
त्याला वाटलं असा बांधायचा, त्याने तसा बांधला आणि तो भाड्याने देतो.
अच्छा.
हा
मी काय बोलते, म्हणजे इकडे जर समजा कुणाला राहायला यायचं असेल, थोडासा आस्वाद घ्यायचा असेल गावचा, तर अडिवली गावामध्ये तिकडे जे आता आम्ही घर दाखवलं त्या घरामध्ये भाड्याने तुम्हाला रूम मिळून जाईल, राईट?
हां हां, हो, भाड्याने मिळेल ना तुला.
मग तुम्ही तुमचा बंगला द्याल का? जर त्यांना वाटलं की तुमचा बंगला छान आहे, मग तुमचं घर द्याल का?
देऊ शकतो ना, आता काय, आता पुढच्या महिन्यात तर खालीच आहे.
हा, मग जर मग तुम्ही सांगा प्रेक्षकांना की कोणाला यायचं असेल तर येऊ शकता.
हां, फक्त काय, हां तुम्ही या, भाड्याने घ्या. भाडं आम्ही काय जास्त लावणार नाही आहे.
हम्म.
या फक्त काय सिलेंडर तुम्हाला भरावा लागेल, <laughs> भाज्या आणाव्या लागतील.
<laughs> म्हणजे ते सगळं तुमचं तुम्ही करायचं, फक्त हा प्लेस तुम्हाला राहण्यासाठी जागा जी आहे ती तुम्हाला देईल.
हां, बाकी सगळी सोय आहे, बाकी सगळी सोय आहे, तुम्ही बनवून खायचं आहे तुम्हाला.
तर हे आहे भटवाडीची गल्ली जी.
हे भटवाडी, ते मगाशी काका होते ना, ते इकडेच राहतात खाली.
अच्छा, हा माहिती आहे.
ठाणेश्वर आहे.
आणि तिथे नदी पण आहे ना?
आणि ती एक व्हिडिओ बघतेस ना ती याची, त्या बाबल्याची, नारिंगरेवाल्याचे, ते विनू ना, तो तो बाबले आहे ना, त्याची सासरवाडी ती आहे आडवली.
माहिती आहे. माहिती आहे विनू दादा आणि ते. हम्म. माहिती आहे.
हां,
गेलेले ना Ashu, माहिती आहे मला, तुम्ही दाखवलेला.
आम्ही गेलेलो तिकडे.
तिथे पण एक मंदिर आहे ना?
तेच ते रवळनाथ मंदिर आहे तिथे.
अच्छा, रवळनाथ मंदिर तेच आहे.
हां,
मग आपण परवा आठवड्यात जाऊया.
शनिवारी.
हम्म.
हो चालेल ना, शनिवारी जाऊया.
हम्म.
हा, काय म्हणतात?
दुपारी इलास?
गाडी लेट झाली आज आमची.
हो.
हा, पाऊस होतो.
पाऊस काय गावलो काय? हा, त्यामुळे
हा
लेट झाला.
हा, काय म्हणतात आणि?
बघितलं इलास ते.
येईल ना मगाशी ते तुमच्याकडे.
होय होय, मी त्या होत ते पाठीमागचे चुली बांधत होते, सापळे बांधत होते.
हा हा, बाबा खंय गेले?
घराकडे पाऊस पडता ते घराकडे.
पाऊस पडता.
आता घरात होय.
आज पाऊस चालू झाला नाही होतो मध्ये 15 दिवस.
हा हा,
आजच लाख राहिलं सकाळपासून.
आता चालू झालं.
मी काल फोन केल्लय यांका, प्रवीण यांका, तर ते म्हणतात पाऊस का असा खय.
नाही होतो, आता चालू झालं.
नाही, रात्री व्हायचा चालू झाला बारीक बारीक.
हा, रात्री रात्री आमका खंय लागलो पाऊस माहिती आहे? मग वाटत चिपळूणच्या आसपास सुरू झालो पाऊस.
हा.
हा, मग गाडी लेट झाली आणि सगळी स्टेशना करत दिली मग ती गाडी.
त्याचा काय जाऊन पडला लाईन
बाकी बटाटी आहे तुमच्याकडे?
होय.
जाऊ घेतो. अजून काय भाजी आहे?
काय नाही का
भाजी नाही, बटाटे.
कोबी आहे ना?
हो, कोबी.
एक टाका बघू कसा होतो.
काय घेतला?
तो दाखव.
सुकतात ते जास्त दिवस झाले.
सुकत ती.
वरची पानं ना काढून टाकायची लागतात.
सुकली सुकली. जाऊ दे. बटाटे मोठे मोठे द्या मला, अर्धा किलो द्या.
अर्धा किलो पुरे.
हां, एवढी मोठी झाली का?
मोठे कशाला पाहिजे ना?
मम्मीच बोलली मोठी मोठी झाली.
घ्या मग कसे ते.
झालं.
कोबी कसं किलो?
20 रुपयाचं असं.
टाका.
पप्पा तो मसाला घ्या आणि मॅजिक मसाला.
कुठला?
तो मॅजिक मसाला, हा मॅगी हा.
मॅगीचा. हां, किती देऊ?
एकच द्या.
आणि काय पाहिजे?
बस.
बस
आणि मम्मी बोलले दुसरं काहीतरी असेल तर घेऊन ये.
तेच आहे आता, कोबीच आहे. टॅमॅटो पाहिजे का तिला?
टमाटे पाहिजे.
नको आहे ना? हा.
पीटी बनवणार.
किती आले?
45 45.
लाईट गेली.
परत आली.
लाईट गेली.
इन्व्हर्टरची लाईट आहे ती.
नाही नाही, ते बल्ब चार्जिंग आहे.
चार्जिंग बल्ब लावला.
चार्जिंग काय
चार्जिंग बल्ब आहे.
मी पण घेऊन येलो चार्जिंगचं.
मग मी बोलले ना चार्जिंग बल्ब घ्यायचा म्हणून.
हां, चार्जिंग बल्ब पेटा बरे.
हा, एक दोन लाल बस झाले.
ते आता सकाळी लावतो जरा.
हां,
आज जरा इलो दमान ते आधी झोपलो
नाही तर काळोख
किती नेला?
आधी तुतारी.
तुतारी 11 वाजता गेली.
12 वाजले ना? 12 वाजले,
12 वर
कणकवली 12 वाजता गेली.
11:30 झाले. कणकवली 12 वाजता
लेट झाली.
खूपच लेट झाली.
होईल.
सगळे जण आलात?
नाही, आम्ही तिघच जण आहे.
हां हां.
या इल्ल नाही ना, या का आणलंय.
आता का झाडा बिडा लावणार का पाठी?
होय, बघूया, झाडं लावतो जरा मधी.
थोडे मध्येच लावू, सायटीक लावला तर लोकांच्या परत या होतं.
मग त्याच्या अंतर सोडून लाव,
सायटीक लावून फायदोच नाही ना, यांचे कोपरे जळतात ना ते.
हां, दुसऱ्यांच्या कोपरे टाकतले, मग ते परत ह्या करतले आपल्या.
हा नाही, ते आग घालतात ना कोपऱ्यानी, मग ते ह्या आता आता ते जांभळा ह्या लागली, उलप लागली जरा.
होय होय, मध्येच लावून टाकायचे नाही तर. हां, नाही नाही, मध्येच लावायचा.
तेच मधी लावू आता.
नाही तर आपले थोडे दोन,
थोडं जरा जागा सोडून ना इतके लाव पाहिजे.
द्या आपली दोन चार झाडं लागा, आमका काय तशी ह्या नाही.
हां, दोन चार आपले
2 फूट जागा सोडून लाव,
दोन तीन लावला पुरे आपले
हा
फुटभर जागा सोडून लाव काय आपली
एवढंच काय.
2-3 लावले तरी बस आहे,
इतक्या
हा,
असं काय जास्त.
थंय बांधार हो ना इतक्या लाव.
हय बंधारा हयच केला उपयोग नाही.
हा.
असे बाहेर जातले ती पाना बाहेर जातली माडाची अकडे.
हा, बाहेर जातले बाहेर. ते मधोमध असे
ते असं मधोमधच लावायचं असं, मग कोणतीच कटकट नाही
अच्छा.
हो. नाही, एकदा वाढली मग काय नाही एकदा.
लावची असत तर. हा मग मधोमध लावला वर लाव गेले तर काय नाही.
हा.
हकडे लावला तर हकडे तर जातलो.
हा बरोबर बोलतात. अच्छा असं बोलतायत ते.
हम्म.
मी म्हटलं असं काय बोलताय कॉर्नरला.
ते असं पसरणार ना,
हा, ते
हा जाऊया.
पसरणार धावलं की बाहेर गेली का तिकडे आग घातली का ते
पसरून ते बाहेर येतात ना मध्ये.
मग असे असे लावा दोन की मग मध्ये ना असं झोपळा लावायला भेटेल.
आग लागली का ते उलवतात. हा,
हा तसाच करावं.
चाल.
बरोबर, गोवा.
गोवा.
आणि केळीची झाडं लावायची.
<laughs>
कोकणात गोवा. <chuckles>
केळी पण वानर खावणार नाही.
हा, वांडर नाही ठेवचे.
तुम्ही नसला तर कोण येऊन का
अच्छा वानर आहे.
हेच पाणी लावतात ना.
येतात इकडे माकडं?
हा, पाणी ते.
तुमच्याकडे ती चावी आहे,
माकडं सगळीकडे फिरतात इकडे.
काय?
चावी आमच्याकडे आहे पाण्याची.
हा.
हा, यांच्या नाही, ते चावी नाही घेतलं.
फिरता काय फिरायला जमिनीवरून येतात.
इकडे मी नाही बघितलं.
ते म्हटलं घेऊन ठेवा ना चावी.
तिकडे आमचं जिथे पहिलं
इकडे खाली
हा म्हणजे पहिल्यांदा
बॅकवडच घर
भरपूर असतात, इकडे इकडे येतात
वापरतात जोरात.
आम्ही बाहेर कनेक्शन बाहेर ठेवले तर ते करतात
वांडर. सफेद असतात ना ते वांडर.
हा.
लावतात, पाणी देतात लावून.
आणि माकडं जमिनीवरून येतात,
आपले त्यांच्या जनावरांका वगैरे
आता काय, आता पाऊस आहे त्यामुळे काय एवढं पाणी लागत नाही.
ना.
आता नाही लागत.
तिकडे येतात त्या बाजूला रस्त्याच्या खाली ना त्या साईडीत माकडं
वरती तिच्या घरातले होत
हा.
येतात.
त्या माणूस
येतात.
होय.
वरती नाही, इकडे नाही.
वर एक बांधल्या डोंगरात का
हम्म.
हा, एक डोंगराचा ना.
ते चालू झाला बघ
वांडर असतात
तर आमचं नाही हा.
तुमच्या मांगराले तिकडे वरती वांडर
यांच्या घराच्या मांगराच्या वर
हा, वर आहे.
वानर, हा वानर वेगळे ते असे थोडे उंच
उंच असतात,
वानर केळी खातात.
असतात ना. हम्म.
माकडं लहान असतात.
आमचे काय काय काल इथे एक वानर होतो रस्त्यावर बघा,
माकडं लहान असतात.
हा.
त्या कंडच होतो आणि त्या झाडावर जाऊन सोडलं आमच्या त्या.
होय. हा.
आणि दोन्ही माणसं पळणार काय काय समजत नाही, पिसाळलेलो काय तो.
अरे बापरे.
आणि मग रात्री ना होते वर झाडावर रवलं होय तरी वर कॅक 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 सकाळी करी
हम्म.
हम्म.
असं झाला. समजलाच नाही पिसाळलेलो काय तो. थंय होतो रस्त्यावर बसलेलो, मोठो होतो.
होय काय?
काय झाला काय त्याला काय माहीत बुवा.
धक्को लागलो असतात गाडीवरून.
गाडीचा धक्को लागला असा त्याच्यावर.
हा असाच काहीतरी असत मग.
म्हणजे घाबरान मग थंयच बसून राहिलो.
हो
हम्म.
नाही म्हटलं 7-8 किलो वजन असतं त्यांचा.
हो म्हणजे माणसा का मारून टाकतात ते
हा.
हो, काय काय बेकार असं त्या
एखाद्या माणसा.
हे साटम.
अंगावर
हा.
हा हा तुमचे कोण चुलत लागतात ते
हा.
हम्म.
सक्का चुलता.
सख्खे?
हम्म.
तेच घर तुमचं मूळ कुळ सार्वजनिक गणपती वगैरे असतो.
हो, सार्वजनिक. थंयसरच बघूया त्या थंयसरच आमच्या नदीवर वगैरे जागा. हा,
हा नदीकडे बरोबर ना.
नदीच्या ते खेळतात.
नाही वरती आमच्या डॉक्टरने बांधले ना तो का श्यामसुंदरनी.
हा इकडे आतमध्ये रे, याच्या पुलाच्या गेल्यावर आतमध्ये असं आतमध्ये 2-3.
हा, त्याच्या वरच्या बाजून बघू होतं जागा.
नाही तिथे मिळालं नाही, बजेट वगैरे नाही बसत होतं आणि खूप वरती वगैरे आणि ते पाणी येतं ना नदीचं, म्हणून मग आम्ही
बोललं का घ्या. त्या-
होय होय बरा बरा केला बरा केला.
तिकडे कॅन्सल केलं. मग आम्ही इथे घेतलं.
हम्म.
हा ही पहिले ह्यांनी घेतलेले ते कामतेकरांनी.
असं झालं.
कामतेकरांनी.
हो ते 2-3 वर्षाला काय ठेवलेले
हम्म.
अरे ते पण कसे निघाले, ते BST वालेच निघाले आणि मी पण BST वाले,
ते.
हम्म.
हा हो बरोबर.
ओळख झाली. हा.
ते काय म्हणत होते अशी त्यांका आजूबाजू जागा म्हणजे घर बांधल्यान ना म्हणजे आज साईडीक जागा नाही ना काय कटोकटच आहे ना.
हा, कटोकट आहे.
अशी रुंदीक नाही जास्त, लांबीक आहे ती, म्हणून ती कोण घेऊ बघत नाही अशी पहिली.
हम्म. हा, अशी लांबी आहे.
नाही, माझं अजून म्हणजे छोटा घर करूचा होता, पण बांधतानाच असं झालं, मी 20 ठरवलेलं.
साईडीक तुमका जागा आहे ना जाव?
हा, दोन्ही बाजू ठेवले जागा तशी.
किती किती जागा
वरसून जाव
एका
एक
गावता रे.
म्हणजे एका बाजून एक माणूस जाऊ
माणूस जाऊ शकतो तेवढी आहे.
एका माणसा जाव.
शकता, एका बाजून दोन माणसं जाऊ शकतात.
अशी ठेवला? हां
म्हणजे अशी, म्हणजे दोन्ही अशी दोन्ही जाऊ शकतात.
एवढीच आहे काय, एवढीच आहे.
हां हां,
एवढी जागा आहे.
एवढी आहे साईड नाही.
हम्म.
हा, म्हणजे दोन माणसं आरामशीर.
हो, दोन तास ह्या बाजून त्या बाजून सुद्धा तशीच
हा, नाही, त्या बाजून एक जाऊ शकतो, एका बाजून एकच
हम्म.
कमी ठेवला.
माणूस. हा, एकच माणूस.
हम्म.
हां बरोबर.
वरसून जावक वाटा रे. आतून वरसून वाटा.
हां,
वरसून हा वाट जाव, पण म्हटलं नको लोकांच्या ह्याच्यात नाव टाकायचं नाही.
हम्म.
वरतून लोकांचं कोण देतले आता हो?
हा,
आपण स्वतः ठेवला का बरा.
मी आपला आम्ही काय बघा, म्हणजे कसं आमचं म्हणजे पोरांका माझ्या गाव वय झालो म्हणून मी आपले एक ह्या केलंय.
बरोबर.
आवड असली का तसंच
हा,
ते
असतं.
नाही, बरीच वर्ष येऊक नाही होती ना.
आता दिला मागे ते सतपाळाने घेतल्याने आता आता ऐकूता त्यांका
तरी मी सांगतोय तुमका 2018 पासून येऊक नाही होते.
कोरोनापासून.
2018 पासून आम्ही येऊक नाही होते.
पाणी चालू केला बरा निवळ आहे ना.
निवळ.
काय आता येतंय.
वापर करतात ना तुम्ही,
होय,
चालू करा
वापर केल्यानंतर खराब नाही होत.
त्यासाठी त्यांका सांगलंय, प्रवीणला सांगलंय मी की
ह्याचो पाईप हा आतमध्ये केसिंग पाईप हा ना पूर्ण घातला खालीपर्यंत.
हा किशन बाय तरी 150 फूट आहे ना खाली.
बोरिंग 150 फूट सगळी पूर्ण खालीपर्यंत घातला.
हा, एकदम खाली नाही आहे. आता काढले, वर
किती किती पाईप घातला?
100 असतात
उचललेली आहे आता.
किती पाईप घातला केसिंग पाईप?
100.
5. मग पुरत झालं तो जवळजवळ.
त्याच्या ह्या मारलं बोरिंग ते खालपर्यंत मारलेली आहे अजून त्याच्यात.
किती 200 फूट हा?
हा, 200 250, 125-250 फूट झालेली आहे.
हो. हां, मग चांगला कातळ चांगला असता, कातळ असा चांगला.
कातळ नाही ना भेटला, कातळ भेटा वया होता.
मग मग काय कसला दगड हा?
हा, माती निघाली.
हो.
जांभ्याची माती निघाली.
जांभ्या जांभ्याची
हा, जांभ्या माती.
काय नाही कशाला करतात.
म्हणजे तसा कडकपणा तो.
मग त्यासाठी आता त्या गुढीपाडव्यात काय झालं माहिती आहे, सगळा लाल पाणी जेवक लागला.
हो, कातळ गावला तर काय नाही होत.
मग मग मी काय केलंय माहिती आहे, बोरिंग बाहेर उचललंय, बाहेर काढलंय.
वर उचललं
म्हणजे तरी आता 30 फूट तरी बाहेर घेतले मी. हा, हा, मोटर
मोटर मोटर ना.
हा.
वर घेतले.
हां, वर काढला. हां.
आणि त्याच्यानंतर मग पाणी आहे ना कंटिन्यू 8, मग आता 3 का 4 दिवस मी कंटिन्यू सोडूनच ठेवलेलं आहे पाणी.
हो,
बिल इला दाबून 3000. <laughs> आणि मग टेम्पररी मीटर आहे ना अजून, मग असेसमेंट देऊक नाही. आज किरण बोललो म्हणजे मापू घेतोय मी, हा येऊकच नाही संध्याकाळ.
घरपट्टी पडली नाही ना.
नाही ना, घरपट्टी काय नाही.
हां.
तेच मला असेसमेंट मिळाली असती ना तर मी आता घरगुती म्हणून अर्ज करणार असतो मीटर.
हो बरोबर. आता कसं मीटर कशाला म्हणजे
आता टेम्पररी मीटर आहे, टेम्पररी मीटर महाग पडता.
असा?
हा, 18 रुपयान काहीतरी मग युनिट पडतं ना.
हां हां हां, बरोबर.
मग
तर पाण्याचं जास्त वया वाटतं.
हा,
इथे BST
बिल वापर काय नाही.
3000 इला आणि आता चालू बिल 2000 इला.
म्हणजे पाण्याचा तुमचा वापर नसताना टेम्पररी असल्यामुळे वाढलाय. महिनाभर तुम्ही होतात मध्ये येईल लागते.
नाही, 2 वेळा येऊन गेलो ना, 15-15 दिवस येऊन गेलो.
हा.
लाईट इल्ली परत गेली.
होय, तर पाऊस लागतो.
चला मग.
हा, पाऊस लागतो असं वाटत
लाईट येते जाते.
होय, जेव्हा रात्रभर लागतो पाऊस.
रात्रभर. <laughs>
सकाळपासूनच होता ढग पूर्ण करून.
सकाळपासूनच हा.
हा, Ashu करता ना आमचो
काय करू?
हा.
यूट्यूब बघ ना, बघलंस ना? हा, त्याच्यावर खोला मुंबईचा Ashu, मग तुमका सगळे व्हिडिओ दिसते आहे सरले.
मग आम्ही आता गेलो होतो घेतला
हा,
हा,
सगळ्या तुमका.
सगळा शूट झाला, सगळा शूट.
हा
आता तू
आता ही तुमची टीव्हीवर येतली,
तिकडे का
युट्यूबवर येतील आता.
यूट्यूबला येतली. जरा लाईट होती, उजेड पडणार दिसणार,
सगळ्यांना दिसतला.
काळोख आहे.
काळोख झालं. हा हा
हा, सगळ्यांना दिसतला त्या.
हो, सगळ्यांना.
हा, सगळ्यांका दिसतले.
रामूचा पुढं रामूचा बोलताचा काढवा.
<laughs>
<laughs>
मग आता टीव्ही दिसतलो.
होय. चला.
हा, या या.
चला. कलिंगड आता खायला नको. ही काय आहे? चवळी आहे ना?
हा, कमी 20 रुपये.
वाल आहे ना?
हा, भाजी घ्यायची. हा, खरा.
वाली वाली आहे.
आजचीच आजचीच इथं घ्या.
घेऊया.
हयली आहे ती गावठी हयली.
खाणार आहे ती.
हडकर हडकर करत होते.
होय, अडकर का गेल्या.
हा, तुमच्या पाटचे पाटचे सकाळी आणले आणले 20 रुपयाने सगळे.
नाही, उद्या घेऊया.
आता कोबी घेतलाय.
हा, उद्या घेऊया.
हा.
तुम्हाला कोबीच का आवडतं? तुम्हाला माहिती आहे मला कोबी नाही आवडत.
कोबीमध्ये बटाटे टाकून खायची आणि येलो करायचे, मस्त लागते भाजी.
मी तर असं कधीच का बोलेल नाही.
अरे मी सांगतो तुला, बघ ऐक, डॉक्टरना पण विचार, कोबी खाल्ल्याने कॅन्सर होत नाही.
हम्म. हम्म. हा ठीक आहे, मग कच्चा कोबी खाल्ल्याने नसेल होत.
तू भाजी करून खा, कच्चा खा. आता सलाडमध्ये तू घेतेसच ना कोबीचा हे कापून, मग हा, मग तेच ते, त्याच्यामुळे आपल्या अंगावर फायबर पण मिळतात.
हा, मी त्याच्यातलं खाते. मग मी सॅलड बनवते. चायनीज भेल पण खाते.
ते नाही खायचं.
हा, चायनीज भेल का नाही खायची?
चायनीज भेलमध्ये हे बघ, चायनीज भेल खाल्ल्याने काय असतं, त्याच्यामध्ये अजिनोमोटो असतं ना, अजिनोमोटो काय बोलतात ते, हा खतरनाक आहे ना तो, आपले हाडं ठिसूळ करून टाकतो,
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून तो खायचं नसतं चायनीज.
तुम्हाला कसं काय हा कलर मारायला सुचला?
अरे आम्ही खूप डोका चालवून चालवून मग कलर अश्विने काढले शोधून शोधून, आणि
पण हा माझा फेवरेट कलर आहे.
हा मग म्हणूनच तर आम्ही केलं ना. आशूने सगळे कलर मागवले, ते इकडनं त्याने अल्बम पाठवला, मग त्या अल्बममध्ये शोधून शोधून आम्ही मॅच केले.
हम्म.
मग त्याच्यानंतर पुन्हा आम्ही इंटरनेटवर परत हे केलं,
हम्म. हम्म.
कलरचे हे बघ, हां कॉम्बिनेशन केलं तर मग कुठलाच कलर आम्हाला चॉईस होईना.
कॉम्बिनेशन केलं.
मग मग समजलं, बोललं हा कलर एकदम चॉईस होणार आहे.
मम्मी मी आली. <laughs> मम्मी आम्ही आलो.